सौताडा बीड जिल्ह्यातील अतिशय प्रेक्षणीय असं स्थळ, निसर्गरम्य असं हे स्थळ आपण बघत आहात. धबधबा बघण्यासाठी आपल्याला पलीकडे जावं लागेल. रामेश्वराचं मंदिर इथं आहे. सौ म्हणजे शंभर, ताड म्हणजे ताडाची झाडं, हा संदर्भ या सौताडा याबाबत आहे. त्यावरून ते नाव इथं पडलेलं आहे. बीड जिल्ह्यातील बंधू भगिनींना माझी विनंती आहे, किमान आपण जिल्ह्यातील आपण सर्व पर्यटक एकदा वर्षभरातून दोनदा, नाही जमलं दोन वर्षातून एकदा तरी या निसर्गरम्य अशा स्थळी यायला हवं. आणखी काय काय इथं बघायला मिळणार आहे, पुढं जाऊया आपण, बघूया. पर्यटनासाठी जिल्ह्याच्या बाहेरच जावं, पर्यटनासाठी जिल्ह्याच्या बाहेरच जावं असं काही नसतं. आपल्या अवतीभोवतीसुद्धा अशी बरीच स्थळं असतात, ती आपण शोधली पाहिजेत आणि जायला हवं. धबधबा बघायचा आहे, दिसू लागलाय, आणखीन बघूयात आपण. आ आ अतिशय आल्हाददायक असं हे वातावरण आहे. पक्षी जसा उंचावरून एखादं दृश्य बघतो, विहग म्हणजे पक्षी, यावरून विहंगम दृश्य असं म्हटलं जातं. ते विहंगम दृश्य आपण अनुभवत आहोत.